नमस्कार मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे अकरा जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर आजच्या बाजारामध्ये बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांच्या काही काही आलेल्या दिसत नाही, फक्त वरती आपल्याला व्यापाऱ्यांच्या काही दिसत आहे, कारण आता शेतीचं कामं चालू आहे मित्रांनो. एक महिन्यानंतर परत गाई बाजार आणि म्हशींचे बाजार उठतील मित्रांनो. सध्या आता गाई येत नाही शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये, बघू शकता तुम्ही बाजारात गाई नाही शेतकऱ्यांच्या, फक्त वरती काही व्यापाऱ्यांच्या गाई आलेल्या आहे. जर शेतकऱ्यांच्या गाई आपल्याला काही पाहायला भेटल्या तर आपण त्यांचा पण व्हिडिओ बनवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या गाईंचा पण व्हिडिओ बनवणार आहे. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धुळेचा जो गाय बाजार आहे मित्रांनो, छोटा बाजार आहे, मोठा बाजार नाही. आणि गिर गाईंचा बाजार जो आहे तो वेगळा बाजार, तिथं वेगळे व्यापाऱ्यांच्या तुम्हाला दावणी वगैरे पाहायला भेटणार आहे. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवतो.
तेरी बात सही है.
तर मित्रांनो, आपलं बोरकुंड मांडळचे व्यापारी त्यांनी आज तीन गाई आणलेली आहे बाजारामध्ये. आता बघू, आता तिघी दुधावाल्या दिसत आहे.
आई एक आहे.
ती वरची का? ती एक आपली आहे का?
हा हा तीन आलेले.
ती एक आणि या दोघी आहे का? ती तिघी दुधावाल्या आहे का या?
हा तीन. ती रात्रीच झालेली, हे काल झाले, हे चार दिवसात झालेली.
ही रात्री जनलेली का? ही काल जनलेली? ही चार दिवसाची जनलेली आहे का? बरं बरं. आता या दोघींना किती दूध, हिला किती दूध चालू आहे?
तिला पाच पाच दिवस राहिली, ही साडेचार पाच दिवस राहिली,
आणि ही साडेचार पाच, ही पाच पाच देऊ राहिली. ती रात्री जनलेली आहे. बरं बरं बरं.
ती रात्री झाली.
तर मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता त्यांच्याकडे तुम्हाला अशा तिघींना कालवडी वासरी का?
तिन्हीला वाचल्या का?
बरं बरोबर.
हा तिन्हीला कावडले.
तर मित्रांनो, तिघींना वासऱ्या दिलेल्या आहे तिघींनी. आता तुम्हाला या दोन पैकी घ्यायची असेल किंवा ती एक घ्यायची असेल मित्रांनो, काय किंमत वगैरे कशी यांची? आता किंमत कशी यांची?
होय, सांगायचे ऐंशी हजार रुपये.
त्या जोड्याची ऐंशी हजार आहे का?
हा मागे साठ हजार मागू तिला.
असं आहे का?
हा साठला मागू राहिले, ते कमी जास्त करून देऊन तुम्ही.
साठला मागताय काही? साठला मागताय, कमी जास्त करून आपल्याला देऊन टाकायची. आणि ती एकटीची किती तिला?
तिला सांगायचे तीस हजार जास्त सांगायची.
तिची तीस. बरोबर बरोबर.
ती कम काय थोडीशी.
असं आहे, कमी टक्क्यामध्ये. बरोबर.
हा ती कम काय ती थोडीशी.
तर मित्रांनो, हिची तीस हजार रुपये सांगायला किंमत आहे.
चल, करतो बाजार. काय रे काय करतो?
तर ही रात्री जनलेली आहे मित्रांनो, कमी टक्क्यामध्ये, त्यामुळे ती कमी किंमत आहे. माझ्या थोड्या चांगल्या दुधावाल्या आहे मित्रांनो. तर यांची आता त्या जोड्याची सांगताय ऐंशी हजार रुपये, पण व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. साठ हजार रुपयाला जोडा माग मागितला गेलेला आहे. ते की नवासे दिलेले आहे मित्रांनो ते गाईंनी. बरं, आपला नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
झिरो तीन तेवीस.
संजू मांडळ,
संजू मांड, आपला बोरकुंड मांडरचे आहे तुम्ही?
बोरकुंड मांडळ.
बरं बरं बरं. तर मित्र, आता घरी आहेत का गाई आपल्याकडं?
हा नाही, तीन आणल्या, तीन इथं आणल्या बाजारात.
घरी गाई आहेत का आपल्याकडं? असं आहे का? तर मित्रांनो, त्यांनी तीन गाई आणल्या होत्या, तिघी त्यांनी आता इथंच आणलेली आहे. तर गाई वगैरे बघू शकता, ही साडेचार लिटर हिला दूध चालू आहे, हिला पाच लिटर दूध चालू आहे.
चालेल बरं. तर मित्रांनो, वरती शेडमध्ये तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाई वगैरे पाहायला भेटणार आहे. आता बघू शकता इथं शेतकऱ्याच्या गाई आलेल्या नाही आहे, फक्त व्यापाऱ्यांच्या गाई आलेल्या आहे. आज किती भाऊ आपल्याकडं गाई? सहा गाई का? ते पूर्ण आपला लॉट आहे का? बरं, तर मित्रांनो सहा गाई आणलेली आहे. आपलं बोरवीर मा चे व्यापारी आपलं धुळं बोर धुळ्यापासून दहा किलोमीटर अंतरावरती. ही जनलेली का भाऊ?
हो, जनलेले.
किती चालू आहे दूध आता?
आता हिला सात साडेसात चालू आहे एका टायमाला.
एका टायमाला सात साडेसात चालू आहे का?
हो, हिला पण तेच आहे, सात साडेसात.
आणि हिला किती चालू आहे? सर्वांना सातच्या वरती म्हणजे.
सातच्या वरती चिकावरच आहे आता ते.
बरं बरोबर. आणि चिकावरती का? अरे वा, म्हणजे वाढतील परत ते दूध वाढेल त्यांना. बरोबर. तर मित्रांनो चिकावरती जे गाई फक्त सात सात लिटर त्यांना ते चालू आहे. वादा यांची किंमत कशी सांगायला?
किंमत सांगायला कमी भाऊ, याचे पासष्ट हजार आहे,
हिचे फक्त पासष्ट हजार रुपये का? आणि तिचे तिचे साठ हजार रुपये का?
हिचे साठ हजार रुपये,
व्यवहारात बसल्यावर होईल इकडं तिकडं कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल
किती जबाब्याची आहे तिला?
हे दुसऱ्यात आहे आणि तिसऱ्यात आहे.
तर मित्रांनो इकडची तिसऱ्या जबाब्यातली गाय वगैरे बघू शकता तुम्ही. आणि दुसऱ्यामध्ये हिला पण तितकं दूध चालू आहे का?
हो, हिला हिला आठ लिटर आहे.
हिला आठ लिटर एका टायमाला आहे का?
हो, ही ती आज तिसरा दिवस आहे तिला.
हिला तिसरा दिवस, हिला आठ लिटर. काय दिलाय तिने?
गोरा आहे पोटाला.
गोरा दिलेला आहे का? बरं. हो, कुठली खरेदी आहे आपली सर्व?
ही आपली काष्टीची खरेदी.
काष्टीची खरेदी का? तर मित्रांनो काष्टी बाजाराची खरेदी बघू शकता तुम्ही गाईंची क्वालिटी वगैरे. हिला पंधरा लिटर चालू आहे का? बरं. हिची किती किंमत?
याची पंच्याहत्तर हजार आहे भाऊ.
हिची पंच्याहत्तर हजार रुपये. तर मित्रांनो जशी गाईची क्वालिटी राहील काय क्वालिटी तिची किंमत वगैरे ठरते. आता हिची पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे. बरं. हिची एका एक गाभण आहे का?
हे गाभण आहे आता. हो, हे एवढे पाच सहा दिवस घेऊन ते.
किती दिवस बाकी तिला? एवढे पाच सहा दिवस घेणार आहे का ती? तिची काय म्हणताय किंमत वगैरे?
याची सांगायला सत्तर हजार आहे.
तिची सत्तर हजार रुपये. तर मित्रांनो पाच सहा दिवसाची कच्ची. दोघी जणलेली आहे का?
हो, दोघे जण चिकावरच्या आहे.
दोघी जण दोघी जणलेले चिकावरची आहे का?
हिला बी सात साडेसात चालू आहे, हिला पण सात साडेसात चालू आहे.
दोघींना सात साडेसात चालू आहे.
हो,
यांची काय रेंज आहे मग?
हिची सांगायला साठ हजार आहे, याची पासष्ट हजार.
तर मित्रांनो यांची पासष्ट हजार रुपये, तिची साठ हजार रुपये ही फक्त सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहार म्हणजे कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात बसल्यानंतर
कमी जास्त होऊन जाईल.
दहा पंधरा हजार रुपये कमी जास्त होत.
दहा पंधरा हजार इकडं तिकडं होऊन जातील. तर आपला नंबर सांगा भाऊ.
पंच्याण्णव अठरा तेहतीस शहाऐंशी एकोणसाठ.
हम्म? चालेल चालेल.
रवींद्र चव्हाण,
रवींद्र चव्हाण, बोरवीरचे ना तुम्ही?
बोरवीर.
बरं बरं चालेल. तर मित्रांनो
माझा बी नंबर टाकून दे.
टाकून देईल मी, टाकून देईल. तर मित्रांनो गाई वगैरे बघू शकता तुम्ही. त्याच्यापैकी काही एकच गाई मित्रांनो गाभण आहे वाटलंच, एक गाभण आहे आणि बाकी सर्व दुधावाले आहे. तर साठ पासष्ट सत्तर जशी गाईची क्वालिटी मित्रांनो तशी त्यांची किंमत वगैरे आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्येक गाईची किंमत वगैरे सांगितलेली. आता सध्या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या गाई येत नाही, याचं कारण आहे की मित्रांनो तर आता शेतीचं कामं चालू आहे, त्यामुळे आता शेतकरी तर आता घेणारे सुद्धा नाही मित्रांनो. बाजार एकदम शांतता आहे बाजारामध्ये आणि एवढा एक महिना असा जर चालेल मित्रांनो, आता एक महिन्यानंतर मग जबरदस्त बाजार उठतील गाईंची आणि म्हशींची. काय गाभण आहे का बोई?
बाबा हो, कच्ची आठ दिवसाची अजून.
गाभण आहे का? आठ दहा दिवसाची कच्ची आहे का?
कच्ची अजून.
किती भाऊ सांगायला किंमत तिची?
हिची सांगायला ऐंशी हजार रुपये.
सांगायला ऐंशी हजार रुपये का? व्यवहारात बसल्यावर कमी असं होऊन जाईल.
कम जास्त करून घेऊ ना.
किती जबाब येईल?
दुसऱ्या मधीची आहे.
दुसऱ्यामध्ये आहे का?
सात जाते.
सहा जाते का? जनल्यावर किती दूध देत अंदाजे?
वीस लिटर काढा तरी पण.
वीस लिटर रुवा, वीस लिटर का? बरं. तर मित्रांनो गाय वगैरे बघू शकता तुम्ही, वीस लिटरची गाय असणारी, एकदम गरीब आहे का? अरे वा, बघू शकता मित्रांनो एकदम गरीब आहे. हो, आपलं नाव काय?
अजय चव्हाण.
अजय चव्हाण. नंबर सांगा बरं तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर एकोणसाठ अठ्ठावीस. गाव दळवेल.
गाव दळेल का?
हो.
चालेल चालेल. एका झाली का आज आपण घरी नाहीत का माझा काही?
एकच आणली आपल्या. नाही घरी नाही.
नाही का? बरोबर चालेल.